नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
देशभर लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय. आता राज्याच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. उद्धव ठाकरे भाजपाला दे धक्का देण्याच्या तयारीत आहेत. उमेदवारी न मिळाल्याने भाजपाचे वरिष्ठ नेते आणि खासदार उन्मेष पाटील नाराज आहेत. त्यामुळे ते शिवसेना ठाकरे गटाच्या मार्गावर असल्याची माहिती आहे. उन्मेष पाटील ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. संजय राऊत यांच्याशी ते प्राथमिक चर्चा करणार आहेत. या चर्चेनंतर उन्मेष पाटील ठाकरे गटात जाण्याबाबतचा निर्णय पक्का करतील अशी माहिती आहे. अलिबाग तालुक्यात एक थरकाप उडवणारी दुर्घटना घडल्याचे समोर आली आहे. खवळलेल्या समुद्रात प्रवाशांनी भरलेली एक बोट पलटी झाली आणि बघणाऱ्यांच्या हृदयाचा थरकाप उडाला. रविवार एकतीस मार्च रोजी खांदेरी किल्ल्यावर गेलेले तरुण किनाऱ्यावर परत येणाऱ्या तरुणांची ही बोट अचानक पाण्यात पलटली आणि भीषण दुर्घटना घडली. त्यावेळी बोटीत पंधरा वीस जण तरुण होते, मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बोटीतील सर्व प्रवासी तरुण किनाऱ्यावर सुखरूप परतले आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. प्रहारचे उमेदवार दिनेश बूब यांच्या प्रचारार्थ बच्चू कडू यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर सडकून टीका केली. सतरा रुपयांची साडी देऊन मेळघाटची बेइज्जती केली. आपण दोन कोटींच्या गाडीत फिरायचं आणि सतरा रुपयांच्या साडीने लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था करायची, परंतु ही सतरा रुपयांची साडी मतपरिवर्तन करू शकत नाही असा खरपूस समाचार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्याचा घेतला. राणांनी मेळघाटमध्ये वाटलेल्या साड्यांवर बच्चू कडू यांनी जोरदार टीका केली. नवनीत राणाचा डिपॉझिट आम्ही जप्त करणार आहेत, आता तीर दूर गेलेला आहे, तो वापस येणार नाही असं ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात रंगत आणली आहे. आता जवळपास सर्वच ठिकाणी उमेदवार निश्चित झाले आहेत. उमेदवारांनी प्रचार सुरू केला आहे, परंतु प्रचार करताना वेगवेगळे अनुभव उमेदवारांना येत आहे. मतदार आता जागृत झाले असल्याचा हा परिणाम आहे. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात त्यांच्या मतदारसंघात बॅनर झळकले आहेत. आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागात बॅनर्सच्या माध्यमातून अमोल कोल्हे यांना प्रश्न विचारण्यात आले आहेत.